नमस्कार, मी पत्रकार विनोद काळे. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या अनुदानावरती डल्ला मारणाऱ्या दोषी अधिकाऱ्यांच्या निलंबनाची कारवाई जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी केलेली आहे. आत्तापर्यंत एकवीस महसूल अधिकाऱ्यांचं निलंबन या घोटाळ्यामध्ये करण्यात आलेलं आहे. दरम्यान या घोटाळ्यामध्ये वीस कृषी सहाय्यक, अडोतीस ग्रामसेवक आणि इतर पस्तीस तलाट्यांचे देखील सहभाग असल्याचा अहवाल या घोटाळ्यामधून आला होता. त्या अनुषंगाने उर्वरित या दोषी अधिकाऱ्यांवर देखील निलंबनाची त्याच पद्धतीने प्रशासकीय कारवाई होणार आहे, ती प्रस्तावित करण्यात आलेली आहे. कालच जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी सांगितले की या घोटाळ्यामध्ये सहभागी असलेल्या पस्तीस तलाट्यांची विभागीय चौकशी सुरू करण्यात आलेली आहे. महसूल विभागातील कर्मचाऱ्यांचं निलंबन तर करण्यात आलेलं आहे, परंतु या घोटाळ्यामध्ये कृषी विभागाचे कृषी सहाय्यक यांचाही सहभाग आहे. त्याचप्रमाणे पंचायत विभागाचे जे काही ग्रामसेवक आहेत, अडोतीस ग्रामसेवकांचा यामध्ये सहभाग असल्याचा अहवाल आलेला आहे. त्यामुळे या विभागाच्या अधिकाऱ्यांकडून या घोटाळ्यामध्ये सहभागी असलेल्या कर्मचाऱ्यांचं, अधिकाऱ्यांचं निलंबन कधी होणार याकडे लक्ष लागलेलं आहे. त्याच पद्धतीनं या घोटाळ्यामध्ये फक्त निलंबनाची कारवाई करून भागणार नाही, तर या सं सर्व दोषी अधिकाऱ्यांवर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल केले पाहिजे. त्याच पद्धतीने हा घोटाळा शंभर कोटींचा आहे असा दावा आमदार बबनराव लोणीकर यांनी केला आहे आणि या घोटाळ्याच्या बाबतीत सर्व आमदारांना एकत्र करून विधानसभेमध्ये या संदर्भात ते आवाज उठवणार आहे असंही त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे या घोटाळ्यामध्ये आणखी काय काय कारवाई होते आणि कशा पद्धतीने होते याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे या कारवाईचं आपण वाट पाहत आहोत.